माझी फायनल इयरची परीक्षा होती. यामुळे मला गावाकडून तालुक्याला जाणे शक्यच नव्हतं. आमच्या गावापासून तालुक्याचं अंतर बरंच होतं. यामुळे माझे बाबा मला म्हणाले होते, परीक्षा होईपर्यंत तू कॉलेजजवळ एखादी रूम पहा आणि तिथेच राहा. गावापासून तालुक्याचं अंतर खूप आहे. शिवाय तिथे राहिलास तर तुझा अभ्यास पण व्यवस्थित होईल. बाबांनी असं सांगितल्यावर मी तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजच्या परिसरात रूम शोधण्यासाठी गेलो होतो. माझ्या मित्राच्या ओळखीने एका ठिकाणी मला एक छोटी रूम मिळाली होती. मित्र म्हणाला होता, प्रवीण, ही तुझ्या एकट्यासाठी खूप छान रूम आहे. शिवाय कॉलेजपासून खूप जवळ अंतर आहे. यामुळे तुझे जाण्यायेण्याचे पैसे पण वाचतील. त्या रूमचे मालकही बाजूलाच राहत होते. ते दोघेच पती पत्नी राहत होते. मी त्यांना काका काकू म्हणायचो. काका दिवसभर कंपनीत कामाला जायचे, तर काकू मात्र दिवसभर घरीच असायच्या. मी खेडेगावातील असल्यामुळे गावाकडे गेलो की आमच्या शेतातील ताजा आणि टवटवीत भाजीपाला काकू मला आणायला सांगायच्या. त्या बदल्यात त्या मला पैसे देखील द्यायच्या. पण मी पैसे घेतच नव्हतो. मी पैसे नाही घेतले की काकू मला म्हणायच्या, प्रवीण, तू फक्त परीक्षा होईपर्यंत आमच्याकडे राहणार आहेस. शिवाय आम्हाला तू एवढी मदत करतोस, यामुळे आम्ही देखील तू जेव्हा जाशील तेव्हा भाडे घेणारच नाही. काकू असं म्हणत होत्या, पण मी ठरवलं होतं आपण जाताना ठरवलेलं भाडं देऊनच जायचं. माझ्या रूमच्या शेजारीच मालक राहत होते. यामुळे त्यांच्या घरात काय चाललंय हे सारं मला कळत होतं. काका आणि काकू माझ्याविषयी खूप चांगलं बोलायचे. खेड्यागावातीलच आहे पण संस्कारिक मुलगा आहे असं ते मला सतत म्हणायचे. पण काही दिवसानंतर मी रात्री जेव्हा अभ्यासाला बसायचो तेव्हा काकांचा वेगळाच आवाज माझ्या कानी पडायचा. त्यांचा आवाज ऐकून मला वाटायचं काका कदाचित आजारी असतील आणि यामुळेच त्यांना त्रास होत असेल. त्यामुळे दोन तीन दिवस मी त्या आवाजाकडे दुर्लक्ष करत होतो. संध्याकाळी दिवसेंदिवस त्यांचा आवाज खूप येऊ लागला होता. एक दिवस मी काकूला सहज विचारलं, काका आजारी असतात का? काकू म्हणाली, नाही, ते खूप फिट आहेत आणि तंदुरुस्तही आहेत. या वयातही त्यांना सर्व काही लागतं, अगदी वेळच्या वेळेला. नाही दिलं तर चक्क रुसूनही बसतात आणि मला देखील त्यांच्याशिवाय अजिबात करमत नाही. मी एक विचारलं होतं आणि काकू दुसऱ्याच गोष्टी मला सांगत होत्या. त्यांच्या लक्षात आलं होतं की मी त्यांना काय प्रश्न विचारणार आहे. यामुळे काकूंनी विषयच बदलला होता. काकूच्या दिसण्यावरून काकापेक्षा काकूच मला वरचढ वाटत होती. तीच काकांना शांतपणे झोपू देत नसावी आणि यामुळेच काका आवाज करत असावेत हे माझ्या लक्षात आलं होतं. त्या आवाजामुळे माझ्या अभ्यासावर खूप परिणाम व्हायचा व रात्रभर झोपही लागत नसायची. यामुळे मी वैतागलो होतो. रूम शोधून देणाऱ्या मित्राला एक दिवस मी माझ्याकडे मुक्कामाला बोलावले आणि त्याला म्हणालो, संध्याकाळी येणाऱ्या आवाजाचा काहीतरी बंदोबस्त कर बाबा.
मी असं म्हटल्यावर त्याला प्रश्न पडला की मी नेमकं कोणत्या आवाजाविषयी बोलतोय. संध्याकाळी आम्ही दोघांनी मिळून जेवण केले आणि थोडा वेळ गप्पाही मारत बसलो होतो. रात्री दहा वाजता काका काकूंनी दरवाजा बंद केला आणि ते झोपण्यासाठी गेले. थंडीचे दिवस होते, यामुळे मी देखील दरवाजा बंद केला. आम्ही गप्पा बंद केल्या होत्या आणि शांतपणे पडलो होतो. रोज येणारा काकाचा आवाज सुरू झाला तेव्हा मित्र भिंतीला कान लावून तो आवाज ऐकू लागला. तेव्हा तो मला म्हणाला, हे बघ प्रवीण, या वयातही काकू काकांना शांतपणे झोपू देत नाहीये. तिची इच्छा पूर्ण करतानाच काकांचा आवाज येत येतोय. तू याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. तो असं मला म्हणाला खरा, पण त्या आवाजाने त्यालाही रात्रभर झोप आलीच नाही. सकाळ झाल्यावर मी त्याला म्हणालो, पाहिलंस ना अमोल, या आवाजाने कसा अभ्यास होईल? यामुळे दुसरीकडे रूम पाहिलेली बरी. तुझी इच्छा असेल तर आपण दुसरीकडे रूम पाहू. असं म्हणून तो माझ्या रूममधून निघून गेला आणि पुन्हा कित्येक दिवस तो माझ्याकडे फिरकलाच नाही. परीक्षेचा माझा अभ्यास व्हावा म्हणून मी दिवसभर अभ्यास करायचो, कारण रात्री काकाच्या आवाजाने माझा अभ्यासच होत नव्हता.